रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय तुळशीविषयी सांगणार आहे. तर त्या तो उपाय जाणण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवी नवीन असाल आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर जाणून घेऊया कोणती आहे ती माहिती. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक असू दे, वैज्ञानिक असू दे, या गोष्टींमध्ये तुळस ही हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी असतेच. कुठले झाड असू दे किंवा नसू दे, पण तुळशीचे झाड हे प्रत्येकाच्या हिंदू धर्मातील घरांमध्ये, दारांमध्ये, अंगणामध्ये तुळस ही लावलेलीच असते. तर ह्या तुळशीला आपण काय करावे जेणेकरून ती टवटवीत राहील व तिची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरी किंवा दारी पूर्ण घरभर राहील, त्यासाठी आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तर तुळस लावल्यानंतर ती पहिल्यांदा म्हणजे तुळशीला जे आपण वृंदावन करतो त्यामध्ये तुळशीला जमेल इत तुळस आपली व्यवस्थित बसेल इतपतच तिला माती घालावी. त्या मातीला पाणीही ती शोषेल इतकीच पाणी घालावे तुळशीला, जेणेकरून ती तुळस खराब होणार नाही. तुळशीची मंजिरी जर खूप वाढली असेल तर त्या मंजिरीला आपण दर पंधरा दिवसांनी किंवा दर आठ दहा दिवसांनी तिची मंजिरी काढून तिचा चुरा करून त्याच्या जमिनी मातीमध्ये पुन्हा ती टाकावी, म्हणजे तुळशी ही बहरली जाईल. कारण कसं होतं की जर जास्त मंजिरी वाढली तर तुळस ही होऊन जाते व तिची पाने खराब होतात. खराब झालेली पाने ही आपण रोजच्या रोज काढून टाकावी. रोज सायंकाळी तुळशीला अगरबत्ती, दिवा लावावा. तुळशीमुळे घरात सकारात्मक वातावरण राहते. आता मी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगणार आहे, ती तुम्ही आवर्जून ऐका. दर पंधरा दिवसांनी आपण जे खाण्यामध्ये दही वापरतो ते दही दर पंधरा दिवसांनी त्याचं पाणी करून तुळशीच्या मुळांना घालावे. ते पाणी घातल्यामुळे आवश्यक असणारी जीवनसत्वे, पोषक पदार्थ तुळशीला पोहोचते व तुळशीची वाढ ही खूप मोठ्या प्रमाणात होते व तुळस अंगणामध्ये बहरली जाते. तर ही होती महत्त्वाची गोष्ट. ही गोष्ट तुम्ही नक्की पंधरा दिवसांनी तुमच्या दारातील, घरातील तुळशीला आवर्जून करा आणि त्याचे चमत्कार बघा. जेवढी तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील तेवढे तुमच्या कामाधंद्यामध्ये, तु तुमच्या व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत राहील. व तसेच तुळशी बहरल्यामुळे तुमच्या घरामध्ये आरोग्य, तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती सगळ्याचा संचय होईल व ग कौटुंबिक वादविवाद जे असतील तेही देखील कमी होतील. कारण हिंदूशास्त्रामध्ये, धर्मशास्त्रामध्ये तुळशीला अनन्य महत्त्व आहे. तुळशी ही विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे विष्णू भगवान व माता लक्ष्मीचा वास असलेली ही तुळशी अंगणामध्ये जर असेल.
तर त्या गोष्टीचा तुम्हाला भरभरून फायदा होईल. तुमच्या घरात सर्वत्र आनंदाचे व सकारात्मक परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय दर पंधरा दिवसांनी नक्की करून पहा व त्याचा अनुभव घ्या. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ.